नमस्कार. आजचे पंचांग सोमवार 22 जुलै 2024 या भागात अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीप्रमाणे तुमची जोडी देखील सदैव सलामत राहो. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांशीच योग्य वर्तन आणि मनात सात्विकता ठेवा, तुम्हाला आपोआप प्रेम मिळेल. गण गण गणात बोते. Gurupurnima काल 21 जुलै रोजी Gurupurnima सर्वत्र अतिशय चांगल्या पद्धतीने साजरी करण्यात आली. Gurupurnima सर्व गुरुजनांना वंदन आणि हार्दिक शुभेच्छा. Gurupurnima हा भारतीय परंपरेत एक विशेष दिवस मानला जातो. आषाढ महिन्यातील Purnima तिथीला Gurupurnima साजरी केली जाते. गुरुपौर्णिमेचा सण भारत, नेपाळ आणि भूतानमध्ये हिंदू, जैन आणि बौद्ध धर्मियांद्वारे साजरा केला जातो. Gurupurnima ही पारंपरिकपणे एखाद्याच्या निवडलेल्या आध्यात्मिक शिक्षकांचा सन्मान करण्यासाठी साजरी केली जाते. गुरुपूजन करण्यासाठी गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः या पारंपरिक श्लोकाचा उच्चार करण्याची पद्धती प्रचलित आहे. याच दिवसाला व्यास Purnima असे संबोधिले जाते. वैदिक परंपरेत व्यक्तिपूजन, ग्रंथपूजन नाही तर तत्वांचे पूजन आणि तत्वांचे पालन यांना महत्त्व दिले आहे. गुरु म्हणजे एखाद्या व्यक्तीपेक्षा अधिक ज्ञानी, तापसी, आदरणीय अवस्था असते. गुरु ही कदाचित एखादी व्यक्ती, प्रतिमा, पुतळा असे काही असू शकते. महर्षी व्यास हे भारतीय ज्ञान परंपरेत आदरणीय मानले जातात, कारण त्यांनी महाभारत ग्रंथाची रचना केली. त्यांना जन्म बेटावर झाला असल्याने त्यांना द्वैपायन असे संबोधिले जाते. व्यास उच्छिष्टम जगत सर्वम असे म्हटले जाते, कारण त्यांनी वेदांची रचना केलेली आहे. त्यांनी स्पर्श केलेला नाही असा कोणताही विषय नसल्याने त्यांना भारतीय परंपरेत गुरुस्थानी मान दिला जातो. आध्यात्मिक साधनेने बोधी प्राप्त झाल्यानंतर गौतम बुद्धाने सारनाथ येथे आपल्या शिष्यांना पहिले प्रवचन दिले. तो दिवस गुरुपौर्णिमेचा होता असे मानले जाते. त्यामुळे बौद्ध धर्मात या दिवसाला विशेष महत्त्व आहे. तर जागतिक मेंदू दिन, मेंदूच्या संबंधित आजारांविषयी सतर्क राहूया आणि जनजागृती करूया. अभिमान, शक्ती आणि समर्पणाचं प्रतीक राष्ट्रीय ध्वज स्वीकृती दिन. राष्ट्रीय आंबा दिवस, सर्व आंबा प्रेमींना हार्दिक शुभेच्छा. तसं महाराष्ट्रातील आंबाचा सीझन निघून गेला आहे, पण इतर प्रांतात आंब्याचा सीझन चालू झालेला असतो. पंचांग, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त याबाबत पंचांगात माहिती व इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं पंचांग बघूया.
दिनांक 22 जुलै 2024 3 सोमवार, शकसंवत 1900च्या क्रोधी नाम, विक्रम संवत 2081 पिंगल. सूर्योदय सकाळी 6:12 तर सूर्यास्त संध्याकाळी 7:18. चंद्रोदय रात्री 8:24 तर चंद्रास्त सकाळी 6:52. मास आषाढ पक्ष शुक्ल, तिथी प्रतिपदा दुपारी 1:11 पर्यंत. नक्षत्र श्रवण धनिष्ठा, योग प्रीती 5:58 पर्यंत, योग आयुष्यमान, करण कौल दुपारी 1:11 पर्यंत, त्यानंतर करण तैतील दुपारी 11:48 पर्यंत व त्यानंतर गर करण सुरू होईल. चंद्रराशी मकर, सूर्यराशी कर्क, सूर्य नक्षत्र पुष्य. brahmamuhurta सकाळी 4:45 ते 5:28 पर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी 12:19 पासून ते दुपारी 1:11 पर्यंत. विजय मुहूर्त दुपारी 2:56 पासून ते 3:48 पर्यंत. गोधूली मुहूर्त संध्याकाळी 7:17 पासून ते 7:39 पर्यंत. या काळात केर कचरा काढणे व तसेच जेवण घेण्यास वर्ज्य असते. राहू काळ संध्याकाळी 7:50 सकाळी 7:50 पासून ते 9:28 पर्यंत. गुलिक काळ 2:23 पासून दुपारी ते 4:01 पर्यंत. यमगंड सकाळी 11:07 पासून ते 12:45 पर्यंत सकाळी दुपारी. ऋतू वर्षा, अयन दक्षिणायन, दिशाशूल पूर्व, पूर्व दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. तसेच माझा साप्ताहिक राशी भविष्य हा व्हिडिओ मी काल प्रदर्शित केला होता या आठवड्याकरिता, तर तुम्ही 22 जुलै ते 28 जुलै या वेळेसाठी मी साप्ताहिक राशी भविष्य प्रत्येक राशीला कव्हर करून साप्ताहिक राशी भविष्य काय दर्शविते ते दाखविले आहे. तो भाग तुम्ही अवश्य बघावा, त्यातून तुम्हाला दैनंदिन जीवनात नक्कीच फायदा होईल. हे एक आठवड्याचं मार्गदर्शन असतं आणि त्याचा तुम्ही लाभ घ्यावा. धन्यवाद.